भाऊ गेल्याने आम्हाला ती उणीव भासू नये म्हणून भाऊचा वारसा मोनिकाताई हे चांगल्या प्रकारे पाळत आहे. ज्यावेळेस कोरोना काळात मला कोरोना झाला, माझा स्कोअर अठरा होता. अठरा कोर असताना माझी परिस्थिती अशी झाली की समजा परिस्थिती माझी बी हालाकीची, तर मला डॉक्टरच्या सगळ्या राड्यारुड्यामुळे किंवा उलट्या समजा ट्रीटमेंटमुळे मला फार त्रास झाला. माझी परिस्थिती अशी होती का जे मला पाहिजे ते म्हणत होते की जगू शकत नाही, आणि मला बी माझ्या मनातून वाटत होतं की मी जगणार नाही. तर मी रात्री साडेबारा वाजता असा निर्णय घेतला की मला आता माझ्या घरच्याचे बी हाल देखना आणि माझे बी देखना. मला म्हणलं, मी माझा विचार असा केला की मला आत्महत्या करायची. म्हणजे आत्महत्या करायची म्हणून माझं सर्वस्व, माझे समजा नेते असतील, मोनिकाताई असतील, राजूभाऊ असतील, तर मग मी शेवटचा फोन म्हणून मोनिकाताईला रात्री साडेबारा वाजता फोन केला. नेता कसा असावा हे मोनिकाताईकडून शिकावं. मी साडेबारा वाजता त्यांनी माझा फोन उचलला. आता बाकीचे नेते असे आहे की ते दिवसा बी फोन उचलीत नाही. <coughs> त्यांनी रात्री साडेबारा वाजता माझा फोन उचलला. मला म्हणे काय झालं, मला इतका खोकला होता का मला त्यांना बोलता सुद्धा येईना. तर मी त्यांना म्हणलं ताई मी असं असं झालं आहे आणि मी आत्महत्या करणार आहे, शेवटचा फोन बुवा, शेवटचा आवाज माझ्या नेत्याला माझा बोलायचं आहे म्हणून मी तुम्हाला फोन करतोय. ते म्हणे तुम्ही कुठे आहे? तर त्या माझ्या आधी ताईला कोरोना झाला होता. त्यावेळेस मी ताईला असं सांगितलं की ताई घाबरू नका, काही घेऊ टेन्शन घेऊ नका, काही होत नाही. पण ज्यावेळेस समजा स्वतःवर येतं का माणूस खचत असतं, लोकाला सल्ले देत असतं. तर ताई मला म्हणल्या तू समजा तुम्ही मला एवढं समजून सांगितलं, मला म्हणले का तुम्ही घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, आणि मी तुमचं ऐकलं किंवा तुमचा कुठंतरी विचार केला का बाबा माझ्या नेत्याने एवढं सांगितलं, म्हणजे माझ्या कार्यकर्त्याने सांगितलं, मला त्या गोष्टीचं मोठेपण वाटलं, मी क्लिअर झाली. आणि तुम्ही एवढ्या टोकाची भूमिका घेता का, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? मला काहीच प्रॉब्लेम नाही, मला इथं मी जगू शकत नाही. ते म्हणे तुम्ही कुठे आहे? म्हणलं मी शेवगावला एका हॉस्पिटलमध्ये, त्या हॉस्पिटलचं नाव नाही सांगत तुम्हाला, मी त्या हॉस्पिटलमध्ये. तर ताईना सरकारी यंत्रणा सरकारी यंत्रणा खाजगी दवाखान्यात ॲम्ब्युलन्स हे जात नसते. तर ताईना रात्री पावणे एक वाजता, त्याच्यानंतर साडेबाराच्या नंतर पंधरा मिनिटात सरकारी यंत्रणा तुमचं तुम्हाला सांगतो आरोग्य खात्याचे जेवढे लोक असतील सगळे माझ्याकडे पाठवले. आणि रात्री मला पावणे एक वाजता त्यांनी नगरला नेलं, नगरच्या हॉस्पिटलमध्ये. त्यांनी कुठं नेलं काय नेलं मला काहीच माहीत नव्हतं, मीच धोरणात नव्हतं समजा, मी म्हणजे माझी सगळं भान हरवलेलं होतं. त्यांनी मला नगरला नेल्याच्या नंतर त्याचा सकाळी डॉक्टरला फोन, दुपारी डॉक्टरला फोन, संध्याकाळी डॉक्टरला फोन, आणि मला सुद्धा दिवसातून तीन फोन, किती गोळ्या घेतल्या, काय घेतलं, एवढी विचारपूस. अहो माझ्यासारखा एक क्षुल्लक कार्यकर्ता जर गेला किंवा वारला असता त्यांना काही फरक पडत नाही. अशा नेत्याला हजारो कार्यकर्ते उभा राहते, पण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला असा नेता भेटणं हे आमचे म्हणजे भाग्य समजायचं आहे.